नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आप सर्वांचं हार्दिक स्वागत. आपली पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, राज्यातील जवळजवळ साडेतीन हजार गृह प्रकल्प जे आहेत महारेराचे ते काळ्या यादीत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पुण्यातील सर्वाधिक जे प्रकल्प आहेत ते अपूर्ण अवस्थेत आहेत. महाराष्ट्राची जी स्थावर संपदा नियामक प्राधिकरण आहे त्याचंच नाव महारेरा, त्याच्यामध्ये वेळेत पूर्ण न झालेल्या गेल्या पाच वर्षातील जवळजवळ तीन हजार तीनशे एकाहत्तर गृह प्रकल्प जे प्रकल्प आहेत त्यांची काळी यादी जाहीर केली. या यादीमध्ये पुण्यातील सर्वाधिक प्रकल्पाचा समावेश आहे. यादी अशी तयार होते की विकासकांनी जे बिल्डर्स असतात त्यांनी निश्चित केलेल्या मुदतीमध्ये प्रकल्प पूर्ण केला जाणं बंधनकारक आहे. त्याच्यामध्ये विहित मुदतीत प्रकल्प पूर्ण होऊ शकत नसेल तर काही महिन्याची मुदतवाढ दिली जाते. या मुदतीमध्ये प्रकल्प पूर्ण न होणारे व मुदतवाढ न घेणारे प्रकल्प जे आहेत ते काळ्या यादीत टाकलेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, उद्योगांना आता स्वस्त वीज भेटणार आहे की औरंगाबादातील औद्योगिक वसाहतीला एक स्वतंत्र वितरण परवाना भेटलेला आहे. आता औरंगाबाद जवळील शेंद्रा बिडकीन या औद्योगिक वसाहतीचे संचालन करणारा ओरिक सिटीला आता क्षेत्रातील उद्योगांना स्वतंत्रपणे वीज वितरण करण्याची परवानगी मिळाली असून हा देशातील पहिलाच प्रकल्प आणि प्रयोग ठरणार आहे. त्यामुळे आता शेंद्रा बिडकीमधील उद्योगांना महावितरणाच्या औद्योगिक वीज दरापेक्षा सरासरी चाळीस ते पन्नास टक्के स्वस्त वीज दराचा मार्ग मोकळा झालाय. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरच्या प्रकल्पांच्या अंतर्गत औरंगाबाद नजीक शेंद्रा बिडकीन औद्योगिक वसाहत उभारण्यात आलं असून त्यासाठी ऑरिक सिटी ही विशेष कंपनी आहे ती स्थापन करण्यात आली आहे. त्यात महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंडळाचा म्हणजे एम I D सीचा एकावन्न टक्के वाटा आहे आणि शेंद्रा बिडकीन औद्योगिक वसाहतीचे क्षेत्र सलग नसले तरी जवळजवळ साडे तेहतीसशे हेक्टरवर पसरलेले आहे. आता याच्यामुळे वीज दर काय होणार आहे, चाळीस ते पन्नास टक्के कमी भेटणार आहे शेंद्रा बिडकीनच्या प्रकल्पामुळे आणि औरंग ऑरिक सिटीला स्पर्धात्मक निविदा प्रक्रियेतून स्वस्त वीज खरेदी करता येणार आहे आणि उच्च दाब यंत्रणा वापरून महावितरणाच्या पातळीवर होणारी वीज वितरणातली हानी देखील टाळता येणार आहे. याच्यामध्ये बघू शकतो की अजून टोकियो ऑलिम्पिक पॅराऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेमध्ये नेमबाज बॅडमिंटनपटूच्या कामगिरीने भारताच्या यशाला चार चांद लावलेत. नेमबाज मनीष नरवाल आणि सिंहराज अदानेने सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकलंय. याचप्रमाणे प्रथमच समाविष्ट झालेल्या बॅडमिंटनमध्ये प्रमोद भागवतने सुवर्ण यश मिळवले आहे, तर मनोज सरकारने कांस्य पदक पटकावलेले आहे. भारताने चार सुवर्ण, सात रौप्य आणि सहा कांस्य पदकासह एकूण सतरा पदकासह पदक तालिकेत सव्वीसव्या क्रमांकावर भारत पोहोचलेला आहे.
नागपूरमध्ये संस्थेचे औषधापासून अन्नदानापर्यंत मोलाचे कार्य. कोरोना साथीमध्ये वैद्यकीय सेवा उपलब्ध करण्यापासून साथ आणि टाळेबंदीचा फटका बसलेला गरजू व्यक्तीचे आयुष्य सावरण्यातील विविध कामासाठी नागपूरमधील निश्चय फाउंडेशनच्या युवा कार्यकर्त्याची फळी बांधून सातत्याने काम केलं जात आहे आणि सगळ्यांना एक प्रकारे आदर्श त्यांनी ठेवून दिलेला आहे. त्यांच्यामध्ये साथीच्या दुसऱ्या लाटेच्या वेळी मार्च एप्रिलच्या काही रुग्णालयांना आणि खासगी रुग्णालयातल्या खाटा मिळत नव्हत्या, अनेकांचे घरीच उपचार करण्याची वेळ आली. अशा वेळी या संस्थेने आणि कार्यकर्त्यांनी डॉक्टरांची व्यवस्था आणि लोकांच्या घरी उपचाराची देखील व्यवस्था केली. उत्तरेतील राज्याकडून पुरवठा मागणी आटल्याने दरात घट. आता याच्यामध्ये उत्तरेकडील राज्यातील बटाटा उत्पादक शेतकऱ्याने शीतगृहात साठवलेला बटाटा मोठ्या प्रमाणावर बाजारात विक्रीसाठी पाठवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे बटाट्याची मोठी आवक होत असली तरी आवकेच्या तुलनेत बाजाराच्या बटाट्याला फारशी मागणी नसल्याने बटाट्याचे दर जे आहेत ते घसरलेले आपल्याला दिसतात. जागतिक विद्यापीठ क्रमवारीत राज्यातील चार शिक्षण संस्थांना एक प्रकारे स्थान मिळालेलं आहे. टाइम्स हायर एज्युकेशनच्या जागतिक विद्यापीठ क्रमवारीत दोन हजार बावीस मधील राज्यातील चार उच्च शिक्षण संस्थांनी पहिल्या एक हजारात स्थान मिळवलेलं आहे. त्यात मुंबईच्या institute of chemical technology I C T यांनी सहाशे एक ते आठशे या गटात, तर भारतीय विज्ञान शिक्षण संस्था संशोधन संस्था I C R Pune आणि सावित्रीबाई पुणे विद्यापीठ आणि सिम्बॉसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठ या पुण्यातील तीन संस्थांनी देखील आठशे एक ते हजार या गटात आपलं स्थान प्राप्त केलेलं आहे. आता या टाइम्सच्या हायर एज्युकेशनच्या जागतिक विद्यापीठ क्रमवारीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिष्ठेची एक मानली जाते. ही अध्यापन, संशोधन, ज्ञान हस्तांतरण आणि आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन अशा निकषावर जगभरातील उच्च शिक्षण संस्थेचे मूल्यमापन करून क्रमवारी जाहीर त्याची करण्यात येते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, टोकियो पॅरालिम्पिक्स क्रीडा स्पर्धेमध्ये अखेरच्या दिवशी कृष्णा नागर यांनी सुवर्णपदक सुवर्णपदक पटकावलेले आहे, तर सुहास रथिक यांनी रौप्य पदक कमावलेले आपल्याला दिसतंय. आणि हे दोन्हीही बॅडमिंटन पट पट्टूंनी दोन पदकावर आपली मोहर उमटवलेली दिसते. लास्ट आज म्हणजे आता टोकियो ऑलिम्पिक एक अखेरच्या दिवशी देखील टोकियो पॅराऑलिम्पिक मध्ये भारताची जी कामगिरी आहे ती खूपच मोलाची सर्वांना ठरलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, राज्यात तीन वर्षामध्ये विक्रीत लक्षणीय रासायनिक कीटकनाशकाची वाढ वाढ झालेली आहे. शेतामध्ये रासायनिक कीटकनाशकाचा वापर कमीत कमी व्हावा म्हणून केंद्र शासन प्रयत्नशील असली तरी महाराष्ट्रात मागील तीन वर्षात सरासरी दहा ते तेरा टक्के वाढ झालेली आहे. शेतमालाचा उत्पादन खर्च वाढीसाठी जे घटक कारणीभूत आहेत त्यात रासायनिक कीटकनाशक फवारणी हे प्रमुख खर्च आहेत. तो कमी करण्यासाठी त्याला पर्याय म्हणून जैविक कीटकनाशकाचा शेतकऱ्यांनी वापर करावा म्हणून केंद्र आणि राज्य सरकारकडून त्याला प्रोत्साहन दिले जातं.
सरकारने दोन हजार एकवीस ते बावीस या वर्षात जैविक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी सहाशे पन्नास रुपयाची तरतूद ही कोटीची केली. मात्र जैविक कीटकनाशकाच्या तुलनेत रासायनिक कीटकनाशकाची सहज उपलब्धता यामुळे शेतकऱ्याचा कल रासायनिक कीटकनाशक वापरण्याकडे अधिक असल्याचं देखील सांगता येत आहे. पाच महिन्यात महावितरणाने पाच लाखावर नवे ग्राहक म्हणजे विक्रमी अशा वीज जोडण्या केलेल्या आहेत. कोरोना काळातही महावितरणकडून राज्यात विक्रमी संख्येने वीज जोडण्या देण्यात आल्या आहेत. वीज मीटरची पुरेशी उपलब्धता झाल्यानंतर पाच महिन्याच्या कालावधीत तब्बल पाच लाख अठरा हजार नव्या वीज ग्राहकाची वीज जोड कार्यान्वित करण्यात आलेली आपल्याला सांगण्यात येते. याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की पीक विमा योजना खरंच शेतकऱ्यांच्या भल्याची आहे का, याच्यावर एक डिस्कशन केलेलं आहे की विकसित देश, देशामध्ये कृषी हा एक महत्वाचा आर्थिक क्षेत्र आहे आणि औद्योगिक उत्पादनाप्रमाणे शेतकऱ्यांना असंख्य जोखमीचा सामना करावा लागतो. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना पूर, दुष्काळ, कीड, रोग, इतर नैसर्गिक आपत्तीचा देखील सामना करावा लागतो. परंतु शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाच्या जोखमीची फारशी जाणीव नसते. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना पीक विमाचे फायदे मर्यादित समजतात किंवा त्यासाठी बराच वेळ लागतो. भारतात बघितलं गेलं तर शेती एक पारंपरिक धान्य निर्मिती करणे आणि स्थानिक बाजारपेठेत विकणे याच्या पलीकडे गेलेली आहे. त्याच्यामध्ये तंत्रज्ञान आधारित शेतीवर कृषी विद्यापीठे संशोधन करत आहेत. शेतकऱ्याकडून नवीन नवीन प्रयोग केले जात आहेत. मोठ्या प्रमाणावर तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. स्थानिक बाजारपेठा जागतिक स्तरावर जाऊन पोहोचत आहेत व त्यामुळे शेतकऱ्यांच्या जोखमी देखील वाढत आहेत. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कृषी क्षेत्राचा वाटा खूप महत्वाचा आहे. देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनात जवळजवळ सतरा टक्क्यावरून जास्त कृषी क्षेत्राचा वाटा आहे. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त भारतीय लोकसंख्या उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहेत. त्याच्यामध्ये दुष्काळ, पूर, अन्य प्राकृतिक संकटे, कीड, अन्य रोगामुळे पिकाचं नुकसान होतं आणि पीक विमा योजनेमध्ये समावेश असलेल्या पिकांचं विमा कवच देण्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे पीक विमा योजनाचा उद्देश आहे. त्याच्यामुळे विकसित आणि विकसनशील मिळून जगातील जवळपास पासष्ट देशामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची शेती विमा योजना अस्तित्वात आहे. अमेरिका, कॅनडा, स्पेन, जपान, चीन, भारत, ब्राझील हे त्यातील काही देश. सर्व देशामध्ये अजूनही शेती व्यावसायिक पद्धतीने केली जात नाही. बऱ्याच देशामध्ये व्यावसायिक शेती मोठ्या आकारमानावर जमिनीवर तंत्रज्ञानाचा वापर करून केली जाते. भारतातील बहुतांश भागात मात्र शेती अजून प्राचीन पद्धतीनेच केली जाते. शेताचा आकार खूप लहान असतो आणि एका विभागाने शेतकरी विविध धान्याची शेती करतात. भारतातील बहुतांश शेतकरी त्यांच्या शेताच्या आकारावर आधारित लघु आणि अल्पभूधारक अशा प्रकारात मोडतात. त्यामुळे जिथे शेती व्यावसायिक पद्धतीने होत नाही तिथे शेताचा आकार लहान होतो आणि तिथे पीक विमा उपलब्ध करणं खूपच कठीण होतं. आणि भारत आणि ब्राझीलमध्ये सेम सिच्युएशन आहे की अल्पधारक म्हणजे कमी शेती असलेले जे शेतकरी आहेत ते जास्त आहेत आणि त्यासाठी शेतकऱ्यासाठी पीक विमा कार्यरत विकसित केलं जातं. आता याच्यामध्ये भारतीय पिका विम्याची भारतीय कृषी विमा विशेष एक विमा कंपनीची ए I C I L ची स्थापना दोन हजार एक साली झाली.
मात्र आज घडीला शेतकऱ्यांची पीक विम्याची सुविधा आणि उपलब्धता सामान्य विमा कंपन्याच देतात. भारत सरकार आणि विमा कंपन्या तंत्रज्ञानाच्या वाढत्या वापरामुळे पीक विम्याचे दावे वेळेत आणि लवकरात लवकर कसे देता येईल यासाठी प्रयत्नशील राहणं महत्वाचं आहे. आता यासाठी वेगवेगळ्या रब्बी झालं, खरीप झालं, अशा वेगवेगळ्या पिकासाठी व्याजदर आपल्याला ठरवलेले आहेत, दोन टक्के, दीड टक्के, आणि त्याच्यानुसार ते प्रीमियम भरावं लागतं शेतकऱ्याला. याच्यामध्ये एक राष्ट्र एक योजना या उद्देशाने सध्या अस्तित्वात असलेली पंतप्रधान पीक विमा योजना दोन हजार सोळा पासून देशात राबवण्यात आली आहे. ही विमा कर्ज घेऊन किंवा कर्ज न घेता शेतकऱ्यांना अशा प्रकारे शेतकऱ्यांना उपलब्ध आहे. मात्र कुणावरही विमा बंधनकारक केलेला नाही. हा विमा केवळ उत्पादनातील घट एवढ्यापुरताच मर्यादित नसून पीक काढणीनंतर पिकाचे झालेले नुकसान तसंच चक्रीवादळ, भूस्खलन, अवकाळी पाऊस तशा आपत्तीसाठी देखील हा उपलब्ध आहे. याच्यामध्ये अन्नधान्यासाठी कडधान्य, बाजरी, डाळी, तेलबिया, वार्षिक बागायती पिके आणि अधिमूल्याचा मुख्य भार सरकार उचलते. शेतकऱ्यांचे दावे प्रत्येक शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी न करता विमाने उतरवलेल्या सॅम्पल क्षेत्राची पाहणी आधारावर केली जाते आणि दावाचे भुगतान लवकरात लवकर, नुकसानाची पाहणी लवकर होणे गरजेचे आहे. त्यासाठी जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचा देखील वापर करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये उपग्रह आणि ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांसाठी एक प्रकारे पीक विमा योजनेची सुधारणा होणार आहे. आता याच्यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेसाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज भरता येतो. याच्यामध्ये राज्य सरकारकडून खरीप आणि रब्बी पिकासाठी जाहीर जाहिरात केली जाते. या योजनेसाठी अर्ज करणे ऐच्छिक असून ते बंधनकारक नाहीये. याच्यासाठी विविध कागदपत्रे शेतकऱ्यांना लागतात आणि एक प्रकारे विमा जी आहे या भारत सारख्या विविधतेने नटलेल्या देशातील पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असणे ही महत्वपूर्ण बाब आहे आणि एक प्रकारे शाश्वत विकासाला एक प्रकारे हातभारच लावेल असे लेखक म्हणतायत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, दोन हजार तीस सालापर्यंत प्लास्टिक वेस्टने पुनर्वापर योग्य होणार आहेत. वातावरण बदलाच्या दृष्टीने विविध क्षेत्राची पावले उचलली जात असताना आता पर्यावरण संवर्धनासाठी उद्योग क्षेत्र देखील सरसावले आहे. याच्यामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये विविध उत्पादनासाठी वेस्टर्न म्हणून वापरल्या गेलेल्या प्लास्टिकची योग्य व्यवस्थापन करण्यासाठी सत्तावीस कंपन्या एकत्र आल्या. दोन हजार तीस सालापर्यंत शंभर टक्के प्लास्टिकचे जे वेस्टर्न आहे त्याचं रियूज करण्या वापरण्यासाठी एक आराखडा तयार करण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये कोणत्या कोणत्या संस्थेचं कॉन्ट्रीब्युशन आहे, World Wide Fund for Nature आणि India and Confederation of Indian Industry यांचा एक प्रकारे एकत्रितपणे कार्यक्रमाची आखणी केली जाते. भारतामध्ये जवळजवळ नऊ पूर्णांक सेहेचाळीस मॅट्रिक टन एवढा प्लास्टिक कचरा निर्माण होतो. त्यापैकी चाळीस टक्के कचऱ्याचं संकलन केलं जातं आणि बाकीचा जो कचरा आहे एक प्रकारे तसाच राहतो. एक प्रकारे त्याच्यामुळे प्लास्टिक वेस्ट जास्तीत जास्त निर्माण होतो. त्यासाठी शंभर टक्के प्लास्टिक वेस्टचा पुनर्वापर करणं हे एक टार्गेट त्याच्यामार्फत ठेवण्यात आलेलं आहे. या उपक्रमामध्ये Hindustan Unilever, Amazon, Coca Cola अशा नामवंत कंपन्यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की केरळमध्ये निपाहचा जो संसर्ग आहे तो वाढलेला आहे. याच्यामध्ये एका बारा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. या मृत्यूच्या मृत्यूचं कारण शोधताना राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेकडे त्याचे जे सॅम्पल्स आहेत त्यात पाठवले गेले, तर निपाह विषाणूने मृत्यू झालेलं स्पष्ट झालेलं आहे. आता हे दोघे जण मुलांच्या संपर्कात आलेल्या वीस जोखमीच्या व्यक्तीपैकी आहेत असं सांगण्यात येत आहे. जे निपाह व्हायरसचं पण एक प्रकारे उद्रेक झाला होता तो एकोणीस मे दोन हजार अठराला झाला होता आणि त्याच्यामध्ये सतरा जण मृत्युमुखी पडले होते आणि दोन हजार अठराच्या अखेरीस देखील हे अठरा जण नंतर सापडलेले निपाहमधून दिसतात. क्षमता लक्षात घेऊन विद्यार्थी घडवावेत असे राष्ट्रपतीचे शिक्षक दिनानिमित्त जे आहे ते आव्हान आहे. गेल्या काही जाहीर करण्यात आलेल्या राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये त्यांनी सांगितले की या धोरणामध्ये महत्वाकांक्षी उद्दिष्ट असून भारताला ज्ञानाच्या क्षेत्रात जागतिक महाशक्ती बनवण्याचा उद्देश आहे. घटनात्मक मूल्याचं पालन करण्यासाठी मुलांमध्ये वचनबद्धता वाढवणारं शिक्षण महत्वाचं असून त्यात त्यांना मूलभूत हक्क आणि कर्तव्याची जाणीव करून दिली पाहिजे. त्याचबरोबर त्यांच्या देशभक्तीची भावना वाढीस लागली पाहिजे. जगातील बदललेली परिस्थिती त्यांना समजली पाहिजे अशी नवीन शिक्षण धोरण साध्य करण्यात येणार आहे. आणि मुलांच्या क्षमता लक्षात घेऊनच त्यांना घडवणाऱ्या शिक्षकाचे काम हे कौतुकास्पद आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. आणि शिक्षण दिना शिक्षक दिनानिमित्त त्यांनी शिक्षकांचा गौरव देखील केला. देशात चौवेचाळीस शिक्षकांना राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्यातर्फे राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार आभासी पद्धतीने प्रदान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रामध्ये अभिनव पद्धतीने विकसित करण्यात आलेल्या योगदानासाठी देखील हा पुरस्कार देण्यात आलेला दिसतोय. अमेरिकेमध्ये इडा ह्या चक्रीवादळामुळे भारतीय वंशाच्या तिघांचा मृत्यू झालेला आहे. इडा न्यूजर्सी अमेरिकेतील न्यूजर्सी येथे इडा हे चक्रीवादळ एकोणीस ऑगस्ट पासून लुझिना येथील पोर्ट फोरफोन या वादळाने भूस्पर्श केल्यामुळे बऱ्याच जणांचे मृत्यू होत असताना आपल्याला दिसत आहेत आणि याच्यामध्ये भारतीय वंशाचे तीन मृत्यू झालेले पण समोर आले आहे. आता याच्यामध्ये टोकियो पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये भारताची एकूण पदसंख्या जी गेलेली आहे ती एकोणीस गेलेली आहे. याच्यामध्ये पाच सुवर्ण, आठ रौप्य आणि सहा कांस्य पदक आपल्याला भारताला मिळालेले आहेत. आणि टोकियो टोकियो पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धेतील अखेरच्या दिवशी देखील आपण पाहिलेच ही न्यूज, बॅडमिंटनमध्ये दोघांनी कमाई केली. कृष्णा नागर आणि सुहास यथिराज यांनी दोन्ही दोघांनी देखील, कृष्णा नागर यांनी सुवर्ण पदक पटकवलंय तर सुहास यथिराज यांनी रौप्य पदक पटकवलंय. आणि गेल्या पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये भारताने बारा पदकच पटकावली होती, त्याच्या कंपॅरिझन मध्ये ह्यावेळेस भारताला एकोणीस पदके मिळालेले आपल्याला दिसतात. ओके फ्रेंड्स, आपण अशा पद्धतीने सगळ्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.